जय शिवराय मित्रांनो, जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं आणि याच्याच अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा मंजूर करण्यात आला. त्याची रक्कम जर पाहायला गेलं तर हेक्टरी 17,500 रुपये एवढा निधी हा शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये बरेच जिल्हे समाविष्ट करण्यात आले आहे. याच्यामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परभणी, हिंगोली, नांदेड या तिन्ही जिल्ह्याचं एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, याच्यामध्ये आता कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणते तालुके आहेत आणि त्या तालुक्यामधील कोणकोणते महसूल मंडळ आहेत याची अशी माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपण हिंगोली जिल्ह्याचा अपडेट बघूयात. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामधील एकूण 5 तालुके आहेत आणि तेथील एकूण 30 महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. आता याच्यामध्ये त्याच्यानंतर परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यामधील एकूण 9 तालुके आहेत आणि 9 तालुक्यामधील एकूण 52 महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत. त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामधील एकूण 16 तालुके आणि 97 महसूल मंडळे याच्यामध्ये पात्र आहेत. या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये एवढे पैसे मिळणार आहेत. त्याच्यामध्ये आता सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्याचा अपडेट बघूया. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पहिला तालुका म्हणजे वसमत तालुका आणि वसमत तालुक्यामधील एकूण 7 महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर औंढा तालुका, औंढा तालुक्यामधील एकूण 4 महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत. त्याच्यानंतर हिंगोली तालुका, हिंगोली तालुक्यामधील एकूण 7 महसूल मंडळे आहेत. तसेच कळमनुरी तालुक्यामधील एकूण 6 आणि सेनगाव तालुक्यामधील एकूण 6 महसूल मंडळे. अर्थातच हिंगोली जिल्ह्यामधील एकूण 30 महसूल मंडळांमधील शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 एवढे पैसे पीक विम्याचे मिळणार आहेत. आता त्याच्यानंतर वसमत तालुक्यामधील जे काय महसूल मंडळ आहेत, पहिला महसूल मंडळ आंबा महसूल मंडळ, तसेच गिरगाव महसूल मंडळ, हट्टा, कुरुंदा, टेंभुर्णी, वसमत तसेच हयातनगर ही महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेली आहेत. आता त्याच्यानंतर दुसरा म्हणजे औंढा नागनाथ तालुका, औंढा नागनाथ तालुक्यामधील एकूण 4 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये पहिला महसूल मंडळ म्हणजे औंढा नागनाथ, तसेच जवळा बाजार, साळणा आणि येळेगाव महसूल मंडळे ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. त्याच्यानंतर हिंगोली तालुका, हिंगोली तालुक्यामधील एकूण 7 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये बासंबा महसूल मंडळ, तसेच डिग्रस कराळे महसूल मंडळ, हिंगोली शहर महसूल मंडळ, तसेच खांबाळा, मालहिवरा, तसेच नरसी नामदेव आणि सिरसंबद्रुक ही सर्व महसूल एकूण 16 तालुके आहेत. तर याच्यामध्ये पहिला तालुका अर्धापूर तालुका, अर्धापूर तालुक्यामधील एकूण 3 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये अर्धापूर तसेच दाभड आणि मालेगाव ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये एवढे पैसे मिळणार आहेत. त्याच्यानंतर भोकर तालुका, भोकर तालुक्यामधील एकूण 5 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये भोकर महसूल मंडळ, भोसी, किनी, मातुल आणि मोगाली ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये एवढे पैसे मिळणार आहेत. त्याच्यानंतर बिलोली तालुका, बिलोली तालुक्यामधील एकूण 6 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये पहिला म्हणजे आदमापूर मंडळ, बिलोली महसूल मंडळ, कुंदळवाडी महसूल मंडळ, लोहगाव, रामतीर्थ आणि सागरोली ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर देगलूर तालुका, देगलूर तालुक्यामधील पहिला महसूल मंडळ देगलूर महसूल मंडळ, तसेच हानेगाव, तसेच खानापूर, मालेगाव, मारखेल, नारंगळ आणि शहापूर ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 एवढे पैसे मिळणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे धर्माबाद तालुका. धर्माबाद तालुक्यातील एकूण 4 महसूल मंडळ, त्याच्यामध्ये धर्माबाद महसूल मंडळ, तसेच जरीकोट महसूल मंडळ, कारखेली महसूल मंडळ आणि सजरकोट ही सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत. त्याच्यानंतर हदगाव तालुका, हदगाव तालुक्यामधील आष्टे, बाडशेवता महसूल मंडळ, हदगाव, मंठा, निवडा, पिंपरखेड, तळणे आणि तामसा ही सर्व महसूल मंडळे या हदगाव तालुक्यामधील पात्र करण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर आता हिमायतनगर तालुका, हिमायतनगर तालुक्यामधील एकूण 3 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये सारसा महसूल मंडळ, जवळगाव आणि हिमायतनगर महसूल मंडळ ही सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर कंधार तालुका, कंधार तालुक्यामधील एकूण बारुळ महसूल मंडळ, त्याच्यानंतर दिग्रस बुद्रुक महसूल मंडळ, तसेच कंधार महसूल मंडळ, तसेच कुरुळा महसूल मंडळ, तसंच उस्माननगर, त्यानंतर पेटवाद आणि फुलवाद ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर किनवट तालुका, किनवट तालुक्यामधील एकूण 9 महसूल मंडळ, त्याच्यामध्ये पहिला महसूल मंडळ म्हणजे बोदडी, त्याच्यानंतर दहेली, इसापूर, जलधारा, किनवट, त्याच्यानंतर मांडवे, शिवनी, सिंदगी आणि उंबरा हे सर्व महसूल मंडळे या किनवट तालुक्यामधील आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये एवढे पैसे मिळणार आहेत. त्याच्यानंतर लोहा तालुका, लोहा तालुक्यामधील कलंबार महसूल मंडळ, तसेच कापसी, लोहा, तसेच मातकोडे, सावरगाव, शेवडी आणि सोनखेड हे सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत. त्याच्यानंतर माहूर तालुक्यामधील एकूण 3 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये माहूर महसूल मंडळ, सिंदखेड, तसेच वाई आणि वानोळा ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आली आहेत. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे मुदखेड तालुका, मुदखेड तालुक्यामधील बारण महसूल मंडळ, मुखेड महसूल मंडळ आणि मुगट ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर मुखेड तालुक्यामध्ये पहिला आंबुलका महसूल मंडळ, तसेच मुखेड महसूल मंडळ, मुकंदराबाद महसूल मंडळ, शेवटी महसूल मंडळ, तसेच बारहाडे, चांदोला, जहूर आणि जाम ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर नायगाव तालुका, नायगाव तालुक्यामधील बरबडा महसूल मंडळ, घुंगराळा महसूल मंडळ, मांजरम महसूल मंडळ, नायगाव आणि नारसी ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेली आहेत.
तर मित्रांनो, आता याच्यानंतर पुढचा म्हणजे नांदेड जिल्हा, तर नांदेड तालुका, नांदेड तालुक्यामधील एकूण 9 महसूल मंडळ आहेत. त्याच्यामध्ये लिमगाव महसूल मंडळ, नंतर नालेश्वर महसूल मंडळ, नांदेड ग्रामीण, नांदेड शहरी, तसेच तरोडा, तुपा, वाराणसी, विष्णुपुरी आणि वाजेगाव ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र करण्यात आलेली आहेत. आणि त्याच्यानंतर पुढचा आणि शेवटचा तालुका म्हणजे उमरी तालुका. उमरी तालुक्यामधील धानोरा मंडळ, गोळेगाव महसूल मंडळ, सिंधी महसूल मंडळ आणि उमरी महसूल मंडळ हे सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, हे होतं एकूण हिंगोली, परभणी आणि नांदेड जिल्ह्यामधील खरीप पीक विमा 2025 याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट. याच्यामध्ये पूर्ण तालुक्याची महसूल मंडळाची यादी आपण पाहिली आहे. आता याच्यानंतर हा निधी कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे अशा प्रकारची माहिती अजून राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आली नाही. ज्यावेळेस हा निधी वितरित करण्यात येईल किंवा त्याची तारीख जाहीर केली जाईल तर ही तारीख तुम्हाला या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. त्याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल, या बाजूला दिसत असेल लाल काळ्या पिवळ्या बटनला क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्राईबर व्हाल आणि अशाच प्रकारचे संपूर्ण नवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.